तरी अर्थशास्त्राला चांगली पडली म्हणजे टोटल मार्क वाढतात असं नाही. जर एखाद्या विद्यार्थ्याला सरासरी मार्क वाढवायचे असतील तर त्यांनी सहाही विषय तेवढेच महत्त्वाचे असतात. सर्व विषयाला समान समतोल अभ्यास द्या. अभ्यास करताना मी प्रामुख्याने सांगतो की सरांनी ज्या नोट्स दिलेत किंवा तुम्ही जे पाठ्यपुस्तक वापरलेलं असेल त्याच्या डायरी नोट्स काढा. डायरी नोट्समध्ये फक्त मुद्दे अपेक्षित असतात. आकृती एखादी असेल तर ती काढू शकता तुम्ही, एखादं कोष्टक असेल तर ते काढू शकता. अर्थशास्त्रामध्ये निर्देशांक टॉपिक आहे, त्याची गणिताची सूत्र आहेत ते तुम्ही लिहू शकता. किंमत लवचिकतेच्या प्रकाराच्या आकृत्या काढू शकता. तर या गोष्टी जर तुम्ही केल्या तर पेपरच्या आदल्या दिवशी तुम्हाला त्या डायरी नोट्सचा वापर करता येईल, कारण सगळ्या नोट्स आपण एका रात्रीमध्ये वाचू शकत नाही. जसा वेळ वाढत जातो जसं आपल्याला टॉपिक अभ्यास जास्त वाढतो आणि वेळ कमी पडतो त्यावेळी तुम्हाला डायरी नोट्स उपयोगी पडते. दुसरं मी सांगेल की सराव परीक्षा करताना किमान 2 पेपर तुम्ही सोडवा, मॅडमनं किंवा सरांनी दिलेले सोडवा किंवा आतापर्यंत बोर्डांनी जे पेपर प्रसिद्ध केलेले आहेत त्यातला एक मार्चचा घ्या, एक ऑक्टोबरचा घ्या. ऑक्टोबर म्हणजे जुलै महिन्यात पूर्वनी परीक्षा होती, ते दोन्ही तुम्ही सोडवले, त्यातला एक बघून सोडवा आणि एक न बघता सोडवा, संबंधित शिक्षकाला दाखवा आणि आपलं काय चुकतं आहे, आणखीन काय मार्क वाढवण्याची गरज आहे हे तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता, बघू शकता आणि तुमची मार्क त्यामुळं वाढू शकतील. तर सराव परीक्षेमध्ये 2 किमान पेपर सोडविणं अपेक्षित आहे. पेपर लिहिताना क्रमानं पेपर द्यावं. तर मी अर्थशास्त्राच्या बाबतीत सांगेल, ज्या टॉपिकला जास्त मार्क आहेत किंवा ज्या प्रश्नाला जास्त मार्क आहेत ते प्रश्न तुम्ही आधी सोडवा. सहकारचा असू द्या, SP असू द्या, सहकार आहे, ओशी आहे, या विषयाला ज्या विषयाला जास्त मार्क आहेत प्रश्नालाही तो प्रश्न आधी निवडा आणि दुसरा प्रश्न ऑब्जेक्टिव्ह नंतर एवढा चांगला लिहा की तुमचं इम्प्रेशन चांगलं पडलं पाहिजे. समजा तुम्ही लिहिलेला प्रश्न एवढा चांगला लिहिला तर पुढच्या परीक्षकाची मानसिकता बदलत जाते आणि तो आपोआपच तुम्हाला अर्धा एक मार्क वाढवून देतो. 6 प्रश्नामध्ये 3 मार्क वाढतात, गुणिले 6 विषय घ्या, 18 मार्क सहजपणे वाढू शकतात. म्हणजे या गोष्टी लक्षात ठेवा. सरळ पेपर सोडणं. इकॉनॉमीच्या बाबतीत मी सांगतो, प्रश्न क्रमांक 7 आधी घ्या आणि दुसरा अ जो आहे संकल्पना तो प्रश्न शेवटी लिहा, कारण त्या प्रश्नाच्या बाबतीत अजूनही आमच्या शिक्षकामध्ये एक वाक्यता नाही. आमचं जे फेडरेशन आहे त्यामध्ये जो ग्रुप आहे त्यावर जे शिक्षकाची मतं येतात त्यामध्ये अजूनही आमच्यामध्ये एक वाक्यता नाही. मग विद्यार्थ्याकडून आम्ही अपेक्षित काही करू शकत नाही. शेवटी तुम्ही घ्या, म्हणजे पहिले चांगले प्रश्न लिहिले की त्याचा फार इफेक्ट तुमच्या टोटल मार्कावर होणार नाही. आणि मन लावून अभ्यास करा, चिंतन करा, मनन करा आणि टेन्शन न घेता पेपर लिहा. म्हणजे आयुष्य विद्यार्थ्याला गॅप असतो, इकॉनॉमीचा बऱ्याच वेळा गॅपचा फायदा तुम्हाला घेता येईल. आणि ऑब्जेक्टिव्ह आतापर्यंत पाठ्यपुस्तकातली खालची वाक्य करा आणि बोर्डाचे पेपर जे आलेले ती सोडवा, त्यातलीच वाक्य असतात. आणि या पद्धतीने तुम्ही चांगला अभ्यास करा, आपल्याला चांगली मार्क पडतील ही शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपल्याला नवीन वर्ष आणि नवीन पेपर सुखाचा, समाधानाचा आणि तुमच्या अपेक्षापेक्षा जास्त मार्क देणारा जावं अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि मला इथे बोलायची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकाचे आभार मानतो आणि थांबतो.
2 दिवस या ठिकाणी आलात आणि आपल्या अर्थशास्त्र या आवडीच्या विषयासंदर्भात आपण खूप चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. यानंतर आज आपला जो महत्त्वाचा विषय आहे सहकार आणि टोटल बोर्ड परीक्षा, या बोर्ड परीक्षेच्या दृष्टिकोनातून परीक्षेला सामोरे जात असताना नेमकं काय बदल किंवा काय आपण करणं आवश्यक आहे या दृष्टिकोनातून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या महाविद्यालयाचे माजी उपप्राचार्य RP Topale sir या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.